गुड्डे मॅडम आलेले आहेत. आई नंगा पुंगा चाहिए पोरगा. आ अह अह गुड्ड्या, त्या दिवशी मला हे सांगत होतं, मी कालच रव्याची खीर खात होती ना, तर मला हे बोलता हे बोलतात खीर कोणी खाल्ली माकडाने बोलतात, ज गुड्ड्याला बोलला ना असं. आणलेला आहे मी. हा असा कलर आहे, हिला कलर नव्हता माझ्याकडं, म्हणून मग हा असा टॉप आहे. आणि चला तर उद्या गुरुवार आहे, मग त्यासाठी वेणी बनवायला घेतले. एवढे झाले, थोडीशी बनवते. उद्या जर मला टाईम भेटला तर दोन तीन वेण्या. हॅलो गुड मॉर्निंग, कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर सुंदर सकाळ झालेले, वाजलेले आहेत पावणे अकरा आणि अजून काहीच अत्ता पत्ता नाही कामाचा. इथं गौरांशला काढा बनवलेला आहे. या काढ्यात मी टाकते काळे मिरी, लवंग, दालचिनी, बडीशेप, ओवा. ओवा मला भेटला नाही म्हणून ओवा नाही टाकला. अरे हां, मला लक्षात नाही होता, ओवा नाही टाकला, नाही तर ओवासुद्धा टाकते, तेजपत्ता टाकते आणि एवढं टाकून मग उकळायला ठेवते मस्त. काय बोलतात, एक ग्लास असेल तर अर्धा ग्लास होऊन देते आणि अर्धा कप, आणि मग त्याच्यात आता मी मध टाकते आणि त्याला देते पियाला आता, कारण आणि तो आंघोळीला गेला आहे, बाळाला आता तेल लावून ठेवले, त्याचीसुद्धा आंघोळ करायची. आज खूप लेट लेट झाले बघत आहे, कारण गौरांच्या डब्याचं काय काय नेतोय. आता मी मध टाकून ठेवते म्हणजे तो पिईल आणि फटाफट त्याची आंघोळ करून घेते, म्हणजे फटाफट निघेल, नाहीतर मग तो बाथरूममध्येच बसून राहील, असं काम आहे त्याचं. तर हे मध टाकून त्यानंतर पियाला देते आणि तो काढा, आणि याला मी काढा खोकल्याचा रिअरली मी औषध दिलं असेल, म्हणजे एकदमच खूपच जास्त झालं आहे तर मी खोकल्याचं औषध दिलं आहे. ते पण एक वेळाच आम्ही गेलेलो खोकल्याच्या संबंधित डॉक्टरकडे, नाही तर आम्ही बिलकुल नाही. याला मी काढा देते, काढा देऊनच जो जेव्हा सुरुवात असते तेव्हाच मी काढा देते. आता खोकत होता मगाशी, तर मग काढा, नाहीतर मग अडुळशाचा काढा, अडुळशाच्या पानांचा काढा वगैरे असा काढाच, बाकी काय नाही. तर आता हा काढा रेडी आहे, तो निघेपर्यंत थंड पण होईल. चला लवकरला सुरुवात करूया आणि तुम्ही कंटिन्यू राहा. गुड्डे मॅडम आलेले आहेत. आई नंगा पुंगा चाहिए पोरगा. आ अह अह यांना बोललो रे फेस रिव्हील कधी करायचा, तर वर्ष झाल्यावर बोलतात, डायरेक्ट बड्डे झाल्यावर आले शनू. किती महिन्यातून, किती एक महिना तरी असेल ना, एक किती महिना, तिसरा दोन महिन्यापर्यंत होती, एक महिन्यातून आज आले असे.
हा, त्याच्यानंतर माझे पण कॉलेज सुरू झाले ना मग, तर आम्ही पण थोडेसे बिझी झालो.
हां, कपडे बिपडे घालायला हे ना रे शंटू. चला तोपर्यंत माझी मी कामं करते. ही आली का जरा तयारी करण्याचा स्ट्रेस नसतोय बाळाचा.
ओ कोणी
चलो झाडू मारायचं आहे मला आता. झोपा पण आल्यात आम्हाला.
ऐ.
गुड्ड्या त्या दिवशी मला हे सांगत होतं, मी कालच रव्याची खीर खात होती ना, तर मला हे बोलता हे बोलतात खीर कोणी खाल्ली माकडाने, बोलतात ज गुड्ड्याला बोलला ना असं तर खीरच नव्हती खात, खीर खाणं सोडून दिलेलं. दोन तीन वेळा मला आठवण काढून बोललेले. तर आता इथं मी घेतलेली होती साफसफाई करायला, बहुतेक गणपतीमध्ये झालेली होती साफसफाई, तरी पण कसं होतं आहे किती पण साफसफाई करा, किती पण धूळ काढा, तरी आहे ते आहेच. त्याच्यामुळं मग साफ करायला घेतलं. फॅनवरसुद्धा खूप सारी घाण होती आणि जाळ्या तर होतातच, आणि आमचं जुनं घर माळ्याचं असल्यामुळं ते घाण लवकर होते. तर वरचं कपाटावरचं पण वगैरे मी नंतर साफ करून घेतलं, कारण देव बसणार आहेत, घट बसणार आहे, त्याच्यामुळे घाण नको म्हणून मी साफ करून घेतलं. चला तर गौरांशला सोडून आले मी. आणि किती दिवसातनं ही साडी मी काय बोलतात नेसली, तर हा कलर छान वाटतोय, पण खूप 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 महिन्यानंतर मी साडी नेसली ही. तर आता मी सोडून आले गौरांशला, आणि गौरांच्या <laughs> कंप्लेंट चालू आहे तिकडं, शिशी करतोय. ची बबलू काय आहे, <laughs> शिशी करतोय, शी करतोय, शी करतोय बबडा. हा करा करा. मी गेली सोडायला आणि हा उठला लगेच. आता त्याला सुद्धा मस्त भाकरी वगैरे दिले बनवून डब्याला आणि जवळा दिलाय, तर आता तो खाईल. बघू आता आज कसं राहतंय. खूपच एकदम काय बोलतात कोहराम किंवा धुमाकूळ घातलाय गौराजने, असं झालंय. पोरींना बरं मारत विरत बसतो, कसं व्हायचं काय समजत नाही ना, टेन्शनच आले. बघूया आज कसं वागतंय तो ना. तर त्याला बोलले मग तुला बोर्डिंगला जाण्याशिवाय काही पर्याय नाही, कारण विचार करून करून ना माझं डोकं पुरं हे झालंय.
काय करावं, काय उपायच समजत नाही. गेल्या वर्षी तरी बरा होता जरा, आता बघूया आज कसा वागतोय ते. आज मला बोलतं शाळेतच नाही जायचं, शाळेतच नाही जायचं, एक सुट्टी केली तर काय होतंय. मी मग त्याला समजवलं जरा की आपण जावयाच्या आईकडे जातो तेव्हा तर सुट्टी होतेच, मग कशाला सुट्टी करायची नुसती. आता वाजलेत एक वाजून दहा मिनटं आणि आता जेवायचं आहे मला. याला टाकते पाळण्यात साफ वगैरे करून आणि मग मी जेवायला घेते. जेवायला बनवले बोंब ओले बोंबील असतात त्यांचं कालवण आणि जवळा बनवलं आहे आणि चिकन आणलं वाटतं फ्राय करायला बाबाने. तर मी काय खाणार नाही आता. नवरात्रामध्ये देव बसले की मग मच्छी वगैरे बंद करायची, कारण आमच्या घरात पण घट वगैरे बसतो, मग मच्छी वगैरे नाही. मग आत्ताच काय ते खायची. तर चला आता मला कालचा व्लॉग अपलोड करायचा आहे. चला भाकरी झालेल्या आहेत. यांनी बोंबील टाकले तर फ्राय करायला मस्त फुगलेल्या भाकरी, सात आठ भाकरी झाल्या. आता यांना पाहिजे चिकन फ्राय, तर मग आता कढई ठेवते. मग साडेआठशे बोलते. कितने में आएगा?
ले लो आठ सात आठ कलर
हाँ कितने में आएगा वो बोलो.
आठ सौ रुपये
इतना ही कम.
तो पचास बताता बोनी का टाइम
बघा अशामधला एक घेतलाय मी.
ये देखो ऐसा भी है।
हे अशी थोडीफार डिझाईन आहे.
ए गुरु बढ़ावा बढ़ावा देखो के बढ़ाया वो आगे गया.
तर आम्ही आलो पी एम जी पीमधून आणि मी गेलेली कवरसुद्धा बदलला, फोनचा ग्लास बदलली आणि ड्रेस घेतला आहे तो तुम्हाला दाखवते मी. आणि आता मशीनचं माझ्या आता ते बदलीच करायला लागेल, ते पायडल असते तो. आता जेवायचं भूक लागलं, सव्वा आठ वाजायला आले. हा झोपला, त्याला झोपवलं पहिला. आणि आता मी फलाने असताना आणले, आता जेवून घेते मी, मला लागले भूक. तर थोडीशी भुर्जी बनवते मला. चलो.
आणलेला आहे मी.
Look what all is made.
आणि हा असा कलर आहे, येलो colour नव्हता माझ्याकडं, म्हणून मग हा असं टॉप आहे.
This is mutton.
आणि मेन म्हणजे अशी ओढणी, ओढणी दुसरा पण होता, तर ही अशी ओढणी आहे आणि ही अशी पॅन्ट आहे. बघू पहिला घालून बघायला लागेल मला आणि मग नाही तर बदली करायला. तर आता कपडे वगैरे टाकून घेते. आणि स्क्रॅच कार्ड बदलल्यामुळं ना फोनचा लुकच बदललाय.
होती ना कोण रे
आणि याला बघा, याला असा आडवा केला ना लय बडबडतो,
पांड्या. हम्म, हम्म, हम्म.
लय बोलतो. असा कलर कसा बदलला हो? आपोआप बदलते.
कुठं बदललाय?
आता बदललेला.
किती काय कर ए, ए, अंडा गुंडा थंडा पाणी.
गौरांश तसा, गौरांची व्हिडिओ बघितली का एक ती तुम्ही? आऊ तो पण कर, तो बघा, तो बघा जीभ दाखवते तुम्हाला. <laughs>
अजून किती दिवस आहे माहिती आहे का त्याला?
आव आव आव. कोणाला
वीस दिवस आहे ती गोष्ट. चार महिन्याला चार दिवस बाकी होते त्या दिवशीची ती व्हिडिओ. तेवढा वय जर तू होशील तेव्हा तुम्ही करशील त्याचा
करतोय ना आता, आता काय करतोय मग?
नीट करायला पाहिजे.
ओ गु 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 मोठी चुकायला लागलाय बघा. कपडे नको बबडा.
वंड्या पंड्या बंड्या गुंड्या
असे ते मी साठ साठ रुपयाला बघत होते, मला भेटलाच नाही तो. मस्त वाटतात याला, छान वाटतात आणि ते रिझनेबल पण असतात.
गुंड्या
अरे बाबा.
गुंड्या
आणि तो ड्रेस घेतलाय, जरा छान वाटला. आता पहिला मी घालून बघणार आहे, बघू होतंय का मला, नाहीतर मग साईजचा प्रॉब्लेम झाला तर मग रिटर्न न्यायला.
गुंड्या गुंड्या
आणि मशीनचा बघू, हे एकटे नेत असतील तर.
गुंड्या
आ आ
गुंड्या
केवढा बोलते पप्पा सोबत. <laughs> उठायला बघतोय बघा कसं माणूस चालतंय.
असं असं then बोलतय.
<laughs>
गुंड्या
ये नको, ये नको, बाजूला काढ.
कपडा नको गुंड्या
आणि याचा फेस रेल्वे याला आता काय बोलतात,
गुंड्या
नवरात्रीमध्ये करणार आहे.
दोन दिवस नंतर टाकायचं तुला बोलणं कसं टाकायचं? गुंड्या
एक गेलाय बड्डेला, स्वराचा बड्डे तर तिथं गेलाय.
गुंड्या.
तर नऊ वाजले, आता मी पटकन इकडचे कपडे टाकून घेते, भांडे घासते.
शिडी आहे का त्यांची नीट चढण्यासारखी?
हा ना चढला, मी उभी होते तिथं.
कुठली स्वरा
ही
तुम्ही?
चला तर उद्या गुरुवार आहे, मग त्यासाठी वेणी बनवायला घेतले. एवढे झाले, थोडीशी बनवते. उद्या जर मला टाईम भेटला तर दोन तीन वेण्या बनवूनच घेईन, म्हणजे टेन्शन नाही. आता ही झाले बहुतेक, एक दोन फुलं टाकले की झाले.
पिवळा कलर केवढा छान वाटते. दुसरी फुलं आणलेत. आणि ड्रेस मला चेंज करायला जायला लागणार, कारण होत नाही मला ड्रेस. जर माझ्या साईजचा असेल तर मग घेणार, नाहीतर मग बघू. आजी आजी.